IB7 news, आवाज नव्या युगाची.
शेगाव येथे नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम वतीने मूकनायक पत्रकार दिन व संविधान अमृत महोत्सव साजरा. वर्धेकरांचा लक्षणीय सहभाग. नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम अंतर्गत आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या वतीने शेगाव येथे आंबेडकरी पत्रकारांचा अभूतपूर्व सोहळा संपन्न झाला. त्यात वर्धा जिल्ह्यातील पत्रकारांची उपस्थिती लक्षणीय होती. मूकनायक पत्रकार दिन व संविधान अमृत महोत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमात रामायणातील रामाची भूमिका गाजवलेले गगन मलिक थेट थायलंडमधून कार्यक्रमात उपस्थित झाले. फोरमचे संस्थापक उत्तम वानखडे, पत्रकार राजेश राऊत, विजय टेंभुर्णे या प्रमुख पदाधिकाऱ्यासह इतर पत्रकारांनी सहभाग नोंदवला. अधिवेशनसाठी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र सावंत, राज्य सचिव देवचंद समदूर यांसह राज्यातील अन्य पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन शिलांबरी जमदाडे यांनी केले. शीतल शेगोकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. जसवंत बहादुरे, वर्धा.
आहे भीमाचे गर्भे ते आहे, भीमा शीलवान पाहिजे, भीमाचे गर्भे ते आहे. अरे भीमा शीलवान पाहिजे, भीमा शीलवान पाहिजे, भीमा. धन्यवाद, जय हिंद.
धन्यवाद दादा, ज्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने हे वातावरण मंत्रमुग्ध केलं. पुनश्च आदरणीय राहुल अनवरकर साहेबांसाठी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. ह्यानंतर दादाभाऊ अभंग, ज्येष्ठ पत्रकार, हे दोन शब्द बोलतील अशी
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.